स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पेणमध्ये शिवसेनेची आढावा बैठक. स्वबळावर लढण्याचा निर्धार, शिवसेना कार्यकर्त्यांचा पेणमध्ये गजर. कार्यकर्त्यांचा उत्साह टिकवून ठेवा, संघटन शक्ती वाढवा, आमदार महेंद्र दळवींचं आवाहन. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षाचे तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने तसेच अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचे दमदार आमदार महेंद्र दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पेण येथे संपन्न झाली. पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे, उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या पुढाकाराने आयोजित या कोअर कमिटी बैठकीत आमदार दळवी यांनी उपस्थित राहून कार्यकर्त्यांशी संवाद साधला. बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर आमदार महेंद्र दळवी, जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, शिवसेना नेते दिलीप भोईर, उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे, शिवसेना युवा अध्यक्ष संजय म्हात्रे, तालुका प्रमुख तुषार मानकवळे, लहू पाटील, वरिष्ठ कार्यकर्ते रवींद्र म्हात्रे, महेश माने, हरेश भोईर आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांसह पेण, पाली, अलिबाग, नागोठणे, रोहा येथील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीदरम्यान संघटनात्मक बांधणीसाठी महत्त्वाच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. त्यात प्रमोद मोरे यांची पेण शहर संघटकपदी तर वनिता पाटील यांची पेण उपतालुका प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. बैठकीदरम्यान कार्यकर्त्यांनी भाजप आणि राष्ट्रवादी पक्ष फक्त निवडणुकीपुरते आपला वापर करतात, मात्र जनता शिवसेनेकडे विश्वासाने पाहते असे स्पष्टपणे मत मांडले. यावेळी उपतालुका प्रमुख उद्धव कुथे यांनी बोलताना स्थानिक आमदार खासदार यांना मतदान करून आपण मोठे केले, त्यांना आता मोठे करायचे नाही, तर तळागाळामध्ये काम करणारा शिवसैनिक पुढे जायला पाहिजे असे सांगितले. तर तालुका प्रमुख तुषार मानकवळे यांनी बोलताना प्रामाणिक कार्यकर्त्यांना पुढे आणणं हेच आमचं ध्येय आहे. युती झाली नाही तर आम्ही स्वबळावर लढायला तयार आहोत असे सांगितले. शिवसेना कार्यकर्त्यांच्या या आढावा बैठकीदरम्यान आमदार महेंद्र दळवी यांनी सांगितले की कार्यकर्त्यांचा उत्साह टिकवून ठेवणं आणि संघटनात्मक ताकद वाढवणं ही काळाची गरज आहे. पेण तालुक्यात शिवसेनेचं मजबूत जाळं तयार झालं आहे. आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका आम्ही योजनाबद्धपणे लढणार आहोत. जागावाटपाचा तिढा सुटला नाही तर एकला चलोच्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. वरिष्ठ पातळीवर चर्चा होऊन लवकरच महायुतीचं सीट वाटप आणि कार्यक्रम जाहीर केला जाईल असे दळवी यांनी सांगितले.
आता देशात राज्यात महायुती आहे, त्यामुळे अशाच पद्धतीचे पुढे जायचं अशा सूचना आम्हाला वरिष्ठांना निश्चित आहेत. पण शेवटी ही स्वायत्त निवडणूक आहे. प्रत्येक कार्यकर्ता असं वाटतं की ही निवडणुकीमध्ये मला उमेदवारी मिळाली पाहिजे. तो पूर्वतयारी लागलेल्या मध्यंतरी या सगळ्या निवडणुकीला खूप उशीर झाला आहे. दोन ते तीन वर्षामध्ये गॅप पडली आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांचं मॉरल जाऊ नये या दृष्टिकोनाचा आढावा बैठक अतिशय महत्त्वाची आहे. सगळ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं आमचं आहे की आमची ताकद पेणमध्ये सर्वाधिक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये देखील बऱ्यापैकी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य किंबहुना पक्षाचं केडर, आमची संघटना खूप मजबूत खालच्या स्तरावरती पोहोचलेली आहे. आणि म्हणून शिवसेना बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा पॉझिटिव्ह आहे. आणि एकंदर पेणची राजकीय, सामाजिक, भौगोलिक परिस्थिती बघितली तर लोक ह्या सगळ्या चेहऱ्यांचा अभ्यास करून आमच्याकडे निश्चित चांगल्या यांनी बघतायत. आशावादी आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक पॉझिटिव्हरित्या आम्हाला आमच्या सर्वाधिक सीट जास्त निवडून देतील आणि शिवसेना बळ नक्की. एकंदर इथलं पक्षाचं केडर किती आहे किंवा पक्ष संघटना किती आहे हा विचार करून सीट मागायला पाहिजे. आमच्यामुळे तुम्ही खासदार झालात आणि मग आमच्या दावा करण्यापेक्षा ज्याने निवडून दिले त्यांची निवडणूक आहे त्याचा कधी त्यांनी योग्य तो विचार करावा आणि मग मग बीजेपीकडे किंवा आमच्याकडे सीट मागावे.
चालेल. मग तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर एकला चलो.
अहो शंभर टक्के आमचं ताकद आहे, एकला चलो आमची पहिली भूमिकाच आहे. पण शेवटी महायुती धर्म वरिष्ठ आदेश पाळणं हे आमचं कर्तव्य आहे. जर सीट शेअरिंगमध्ये आम्हाला जमलं तर आम्ही त्यांच्या बरोबर, नाही तर त्यांना सोडून.